हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार सात फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. मागील काही दिवसांपासून आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलाय. सखीची खरी आई तेजस्विनी आणि सखीची लवकरच भेट होणार आहे. परंतु सखीची एक खूप मोठी चूक झाली आहे. सखीने या मनस्विनी भिलाचा फोटो आपल्या बेडरूममध्ये बेडवर तसाच सोडून दिला आणि सरकारने हा फोटो पाहिला. त्यामुळे सरकारला समजलं की कान्हा आणि सखी मनस्विनी भिलाकडे जात आहे तेजस्विनीला भेटायला. आणि मग सरकारने आपल्या माणसाला सांगितलं की तेजस्विनीला तेथून हलवा. आणि ज्यावेळेस कान्हा आणि सखी तेथे पोहोचले तेव्हा तेजस्विनीला हे मनस्विनीचे गुंड, सरकारचे गुंड तेथून पळून नेतात. आणि मग कान्हा आणि सखी आपल्या बुलेटवर या गुंडांचा पाठलाग करतात. मग या पाठलागाचा पुढे काय होईल? कान्हा आणि सखी या तेजस्विनीपर्यंत पोहोचू शकतील का? सरकारचं खरं रूप त्यांना कळणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सखी या ट्रेच्या मागच्या बाजू असलेल्या मनस्विनी व्हिलाचा फोटो पाहत असते आणि गौतम हा तिला दरवाजा मागून पाहत असतो. सखी विचार करते, हे कोणाचं घर आहे, किती जुनं घर दिसतंय हे सगळं. आणि तेव्हा तेथे गौतम असतो. गौतम विचार करतो, सखी या ठिकाणी जा, हा बंगला तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण येथे तुला तुझी खरी आई सापडणार आहे. ज्या आईच्या प्रेमासाठी तू एवढी तरसली आहे त्या आईचं खरं प्रेम तुला येथे सापडेल, ती खरी आई तुला येथे सापडेल. परंतु सखीला कळतच नाही की हा फोटो नेमका कोणाचा आहे. ती या फोटोकडे पाहत असते. हा एका जुन्या बंगल्याचा फोटो आहे, पण मी येथे कधीच गेली नाहीये. या बंगल्याचा आणि माझा काहीच संबंध नाहीये, पण हे घर मला बोलवतंय, मला काहीतरी वाटतंय या घराबद्दल, नक्कीच मला काहीतरी येथे सापडेल असा विचार सखी करत असते. आणि तिने या बंगल्याबद्दल शोधून काढायचं ठरवलेलं असतं. मला या ठिकाणी जावंच लागेल, हे घर शोधावंच लागेल, मला नक्कीच काहीतरी सापडेल असा विचार सखी करते. दुसऱ्या दिवशी सकाळी परशुराम आणि मीनाक्षी देवाची आरती करतात, देवासमोर हात जोडून उभे राहतात. तेव्हा हे दोघेही आपापली इच्छा मागतात आणि पूजा झाल्यानंतर परशुराम मीनाक्षीला विचारतो, मीनाक्षी काल तू सखीशी बोलायला गेली होती ना, तू डिवोर्सचा विषय काढलास का, काय म्हणाली ती? तर मीनाक्षी परशुरामला सांगते, मी तिला विचारलं डिवोर्सबद्दल, पण तिने लगेच विषय बदलला. मला असं वाटतंय तिला कान्हाला डिवोर्स देण्याची इच्छा नाहीये, ती तो विषय विसरून गेली. हे ऐकून परशुरामला मोठा धक्काच बसतो. परशुराम चिडून म्हणतो, असं होऊन चालणार नाही, कारण सखीने त्या कान्हाला घटस्फोट दिला नाही ना तर तो कान्हा या घरातच ठाण मांडून बसेल आणि ते आपल्यासाठी चांगलं नाहीये, त्यामुळे आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. मीनाक्षी विचारते, पण आपण काय करणार? तर परशुराम म्हणतो, आज रात्री ना असं काहीतरी घडणार आहे ज्यामुळे घरात खूप मोठा धिंगाणा होईल आणि मग सखीला त्या कान्हाला घटस्फोट द्यावाच लागेल.
मीनाक्षी म्हणते, तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा, पण आधी मला सांगा, नाहीतर वेळेवर आपल्या दोघांना सरप्राईज मिळेल. तर परशुराम म्हणतो, नाही, मी तुला काहीच सांगणार नाही, जे काही होतंय ना त्याची मजा तू घे. मीनाक्षी म्हणते ठीक आहे. आणि हे दोघे पुन्हा एकदा देवासमोर हात जोडतात. म्हणजे वाईट माणसं आपलं वाईट काम यशस्वी व्हावं यासाठी सुद्धा देवासमोर हात जोडतात, देवाला प्रार्थना करतात आणि अशी अपेक्षा करतात की देव त्यांचं ऐकेल. पण हे होणं कधीही शक्य नाहीये. आणि हे दोघे गेल्यानंतर तेथे गौतम येतो. गौतम सुद्धा देवासमोर हात जोडतो आणि देवाला प्रार्थना करतो की सखीकडे मी तो मनस्विनी व्हिलाचा फोटो तर पाठवलाय, आता सखीला लवकरात लवकर त्या ठिकाणचा रस्ता सुद्धा दाखव, कारण तेथे गेल्यावरच सखीला तिची खरी आई भेटणार आहे आणि तेजस्विनी वहिनीचा वनवास सुद्धा संपेल, सखीचा वनवास संपेल आणि या मायलेकीचं पुनर्मिलन होणार. ते लवकरात लवकर होऊ दे, यात कोणतीही अडचण येऊ देऊ नको, अशी प्रार्थना गौतम देवाजवळ करतो. तर इकडे कान्हा हा आपल्या गेस्ट रूमच्या या वॉर्डरोबमध्ये, कपाटामध्ये पुन्हा एकदा संपूर्ण कामत कुटुंबाचे फोटोज लावतो आणि त्यांच्यावर विविध असे पॅटर्न बनवतो. आपल्याला या लोकांबरोबर काय करायचंय हा आपला सगळा प्लॅन बनवतो. फ्रेंड्स, तसं पाहायला गेलं तर कान्हाला हे सगळं करण्याची काहीच गरज नाहीये, कारण तो आता सरकारच्या बंगल्यात आहे. सखी, सरकार, परशुराम, मीनाक्षी, गौतम किंवा घरातील नोकर कुणीसुद्धा त्याचं हे कपाट उघडून पाहू शकतात आणि कान्हा इथे कशासाठी आलाय हे त्यांना कळू शकतं. पण आपल्या कान्हाला मात्र हा सगळा प्लॅन लावून ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्या लक्षात राहील की त्याला काय करायचंय. आणि कान्हा या सगळ्या फोटोंकडे पाहतो आणि म्हणतो, सरकार, मी आता माझ्या उद्दिष्टाच्या एकदम जवळ आहे, माझे सगळे प्लॅन यशस्वी होत आहे, मी या घरात परत आलोय, मी तुमच्या कंपनीचे दहा टक्के शेअर्स विकत घेतले आहेत, तुमच्या कंपनीचे सत्तर एम्प्लॉई तुम्हाला सोडून राजीनामा देऊन माझ्या कंपनीत आले आहेत, तुमची खुर्ची आता डळमळी झाली आहे, सरकारचं सिंहासन हे हलायला लागलंय, पण आता मला माझा पुढचा प्लॅन सुरू करायचा आहे. सरकारचं सिंहासन पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं असेल, सरकारला त्यांच्या खुर्चीवरून पाडायचं असेल तर मला सगळ्यात आधी त्यांच्या कंपनीत नोकरी मिळवावी लागेल. ही ड्रायव्हरची नोकरी करून मी काहीच करू शकत नाही, मला सरकारच्या कंपनीत जावं लागेल, त्यांचा विश्वासू बनावं लागेल आणि हळूहळू मी एक एक करून सरकारच्या खुर्चीचे चारही पाय तोडून टाकणार आणि सरकारला जमिनीवर आदळणार, असा कान्हाचा प्लॅन असतो. आणि कान्हा हे सगळं बोलत असतो. तेवढ्यात सखी त्याच्या रूममध्ये येते आणि आवाज देते, कान्हा. कान्हा चांगलाच घाबरतो, मागे वळून पाहतो. त्याला असं वाटतं की सखीने माझं बोलणं ऐकलंय, मी जे म्हणत होतो की मला सरकारला बर्बाद करायचंय, माझा सगळा प्लॅन सखीने ऐकला की काय अशी भीती त्याला वाटते. आणि सखीसुद्धा मला सगळं कळलंय बरं का असे एक्सप्रेशन देत असते. तर इकडे परशुराम एका वकिलाला कॉल करतो आणि म्हणतो, आज संध्याकाळी तू डिवोर्सचे पेपर्स घेऊन येथे यायचंय. हा वकील खूप घाबरतो आणि विचारतो, पण साहेब, जर सरकारने मला विचारलं हे पेपर्स मला कुणी तयार करायला सांगितले तर मी काय उत्तर द्यायचं?
परशुराम सांगतो, सांगायचं की सखीनेच सांगितलंय. तर हा वकील विचारतो, पण साहेब आणखीन काही गडबड झाली तर काय करायचं? परशुराम चिडून म्हणतो, ए बाबा तू वकील आहे की मी? वकिलाला हे सगळं कळलं पाहिजे. तुला काय सांगायचं ना हे तू ठरव, पण तू तुझं काम चोख करायचंय, संध्याकाळी कोणतीही गडबड होता कामा नये. हा वकील म्हणतो, साहेब तुम्ही खरंच खूप हुशार आहात. तर परशुराम बढाई मारतो, अरे जे मला माहीत नाही ना ते सांग, मी हुशार आहे हे मला आधीपासूनच माहीत आहे आणि आज संध्याकाळी वेळेवर ये आणि ते घटस्फोटाचे पेपर्स घेऊन ये. वकील हो म्हणतो आणि फोन कट करतो. परशुराम चांगलाच खुश होतो. आज कान्हाचा या घरात शेवटचा दिवस आहे, उद्यापासून कान्हाला सहन करावा लागणार नाही असा विचार करून त्याला आनंद होतो. तर इकडे सखी ही कान्हाकडे पाहत असते. कान्हा चांगलाच घाबरतो आणि सखीने कपाटातील फोटो पाहू नये म्हणून कपाट बंद करतो. सखीला संशय येतो की कान्हाने मला पाहताच घाबरून हे कपाट बंद केलंय आणि ती कान्हाला विचारते, कान्हा या कपाटात तू काय लपवून ठेवलंय? तर सखीला कान्हा सांगतो, तुम्हाला कशाला पाहायचंय बेबी सरकार, नको त्या गोष्टी. तर सखी म्हणते, अशा कोणत्या नको त्या गोष्टी तू या कपाटात लपवून ठेवल्यात, मला पाहायचंय, चल दाखव मला लवकर, कपाट उघड. तर कान्हा म्हणतो, अहो सखी मॅडम, या कपाटात आहे ना माझ्यावर रुसलेल्या माझ्या बनियान आहेत. सखीला आश्चर्य वाटतं. सखी विचारते, तुझ्यावर रुसलेल्या बनियान म्हणजे? तर कान्हा म्हणतो, माझ्याकडे ना खूप साऱ्या फाटलेल्या बनियान आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे मी गरीब बिचारा ड्रायव्हर, माझ्याकडे चांगल्या क्वालिटीच्या बनियान नाही. जोपर्यंत संपूर्ण बनियांची चाळणी होत नाही ना तोपर्यंत मी त्या वापरतो. आणि या ज्या बनियान आहे ना त्यांना बिचाऱ्यांना दोन तीनच होल पडलेत तरीसुद्धा मी ते टाकून दिले. सखी विचारते, पण का? तर कान्हा म्हणतो, त्यांनी सुद्धा हाच प्रश्न विचारला. तर मी त्यांना म्हणालो, अरे वेड्यांनो, आता मी बेबी सरकारचा नवरा आहे आणि बेबी सरकार या मला महागातल्या एकदम स्टँडर्ड चांगल्या चांगल्या बनियान खरेदी करून देणार. मला सुद्धा त्यांचं स्टँडर्ड जपलं पाहिजे ना, म्हणून मी तुम्हाला टाकून देतोय. तर हे सगळे बनियान माझ्यावर खूप रुसलेत, माझ्यावर चिडलेत आणि मी त्यांनाच याच्यामध्ये ठेवलंय. सखी विचार करते, हा हे काय बोलतोय? कान्हा म्हणतो, फक्त बनियानच नाहीये तर माझ्या जुन्या चड्ड्यासुद्धा आहेत, त्यांनासुद्धा खूप होल पडले. आणि तो इशारा करतो की त्यातल्या एका चड्डीला तर चक्क मागून इतकं मोठं होल आहे. सखी ई गप्प बस असं त्याला म्हणते. कान्हा म्हणतो, नाही नाही, तुमची पाहायची इच्छा असेल तर तुम्ही पाहू शकता, त्यांना सुद्धा त्यांच्या मालकिनीला पाहून खूप मजा येईल, खूप आनंद होईल. सखी चिडून म्हणते, मला काही पाहायचं नाहीये आणि हे घाणेरडं बोलणं बंद कर. कान्हा म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, आता मी तुम्हाला काही नाही सांगणार. आणि तेव्हा सखीच्या हातामध्ये हा मनस्विनी भिलाचा फोटो असतो. कान्हा हा फोटो पाहतो आणि विचारतो, हा कसला फोटो आहे? तर सखी त्याला सांगते, हा फोटो आहे ना माझ्याकडे असाच रँडमली आला.
कान्हा विचारतो, हे घर तुमचं असेल कदाचित, श्रीमंत लोकांचं असतं ना, गावाकडे एखादं फार्म हाऊस, एखादं जुनं घर, सेकंड होम असं काहीतरी असेल. सखी सांगते, जेवढं मला माहिती आहे ना हे घर आमचं नाहीये, मला या घराबद्दल काहीच माहिती नाहीये. कान्हा विचारतो, मग हा फोटो तुमच्याकडे कसा आला? सखी त्याला झालेला सगळा प्रकार सांगते की माझ्यासाठी गौतम काकाने चहा पाठवला, चहा माझ्या हातातून खाली पडला आणि या ट्रेच्या मागच्या बाजूला हा फोटो लावलेला होता. तेव्हा कान्हा म्हणतो, असं का? पण हे घर खूप जुनं दिसतंय, मला नाही वाटत हे घर आता अस्तित्वात असेल. तर सखी त्याला सांगते, पण मला असं वाटतंय या घराशी माझा खूप जवळचा संबंध आहे आणि हे घर मला बोलवतंय, येथे मला नक्कीच काहीतरी भेटेल असं मला वाटतंय. तर कान्हा म्हणतो, नाही हो सखी मॅडम, खूप जुनं घर आहे आणि हे घर आता कुठे असेल, कोणत्या परिस्थितीत असेल हे आपल्याला कसं कळणार? या घराचा पत्तासुद्धा आपल्याला माहिती नाहीये. तुम्ही ना हा विषय सोडून द्या, या घराबद्दल जास्त विचार करू नका. सखी त्याला विचारते, खरंच तुला असं वाटतंय का मी या घराला विसरून जावं? कान्हा म्हणतो, हो, तुम्ही या घराला विसरून जा आणि आता दुसऱ्या गोष्टीचा विचार करा. सखी म्हणते, ठीक आहे, पण कोणत्या गोष्टीचा विचार? कान्हा तिला विचारतो, आता आपल्यामध्ये सगळं ठीक आहे ना? सखी विचारते, असं का म्हणतोयस, आपल्यामध्ये सगळं ठीकच आहे ना? तर कान्हा म्हणतो, नाही तसं नाही, मी ना तुम्हाला असंच विचारत होतो. सखी म्हणते, हो ठीक आहे, आणि सखी तेथून निघून जाते. कान्हा विचार करतो, बेबी सरकार, मला तुम्हाला खरं तर हे विचारायचं होतं की आता तुम्ही या घरी परत आला आहात तर तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतंय? तुम्ही मला डिवोर्स देणार होता, त्या डिवोर्सबद्दल तुम्ही काय विचार केलाय? काही काही गोष्टी या विसरलेल्याच बऱ्या असतात. तुम्ही जर आपल्या डिवोर्सबद्दल विसरलात ना तर मला माझं उद्दिष्ट पूर्ण करता येईल, माझ्या उद्दिष्टाच्या आणखीन जवळ जाता येईल, असा विचार कान्हा करत असतो. सखी तिच्या रूममध्ये जात असते, तेवढ्यात गौतम आणि तिची धडक होते आणि हा मनस्विनी व्हिलाचा फोटो खाली पडतो. गौतम हा फोटो उचलतो आणि मला काहीच माहिती नाहीये असा आव आणतो. तो सखीला विचारतो, सखी हा कसला फोटो आहे? तर सखी सांगते, काका हा फोटो माझ्याकडे असाच आला, पहा ना किती जुनं घर आहे, काहीच कळत नाहीये काय आहे, आणि मला नाही वाटत या घरी मला काही भेटेल, आता मी याला विसरायचं ठरवलंय. त्यामुळे गौतमला मोठा धक्काच बसतो. गौतम हा सखीला समजवण्याचा प्रयत्न करतो. सखी बाळा कसं आहे ना, आपल्याकडे कोणतीही गोष्ट आली ना तर ती अशीच नाही येत, त्यामागे काहीतरी कारण असतं, त्यामुळे तू या फोटोचा विचार कर आणि या ठिकाणी जाण्याचा विचार कर, हे घर शोधण्याचा विचार कर, तुला नक्कीच या ठिकाणी काहीतरी सापडेल. आणि या दोघांचं हे बोलणं सुरू असताना तेवढ्यात सरकार तेथे येते आणि विचारते, काय मग काका पुतणीचं काय चाललंय, मला कसा त्रास द्यायचा याबद्दल प्लॅन बनवताय का? सखी खूप चिडते आणि म्हणते, काय ना सरकार, आपण जसे असतो ना तसंच आपल्याला जग आहे असं वाटतं. तुम्ही दुसऱ्यांना त्रास देण्याचे प्लॅन बनवता म्हणून तुम्हाला असं वाटतंय की आम्ही सुद्धा असेच प्लॅन बनवतोय. सरकार खूप चिडते. सखी तेथून निघून जाते. सरकार खाली येते आणि गौतमला म्हणते, काय मग छोटे भाऊजी, मला असं वाटतंय की तुम्ही खूप समजदार आहात, हुशार आहात, पण तुम्हाला मी जितकी सेफ राहील ना तितकीच तुमची कुल्फी सेफ राहील हे लक्षात आहे ना. म्हणजे सरकार ही गौतमला धमकी देत असते की त्याला तेजस्विनी आणि मनस्विनीबद्दल जे माहिती आहे ते सखीला सांगायचं नाही. सरकार ही गौतमला म्हणते, I hope तुझ्या हे लक्षात आहे की जेवढी मी सेफ राहील तेवढीच तुझी लाडकी मुलगी कुल्फी सेफ राहील. मी सेफ नाही तर कुल्फी सेफ नाही, मी जिवंत नाही तर कुल्फी जिवंत नाही. गौतम काहीच बोलत नाही आणि तेथून निघून जातो. गौतमला खूप राग आलेला असतो. या सरकारचं सत्य तर मी सखीसमोर आणणारच, तेजस्विनी आणि मनस्विनीचा राज हे सखीला समजायलाच हवं असा विचार तो करतो. इकडे सखी ही चक्क आपल्या घरून आपल्या बंगल्यावरूनच चाळीतील मुलांची ट्युशन घेत असते. तिच्याकडे एक व्हाईट बोर्ड असतो, त्याचबरोबर तिने चक्क रिंग लाईट लावलेली असते, मोबाईल त्याला जोडलेला असतो आणि आपल्या ट्युशनचा व्हिडिओ ती शूट करत असते. ती हा व्हिडिओ शूट करते, मुलांना सांगते, मुलांनो आता लवकरच तुमची टेस्ट आहे, तुमची परीक्षा आहे, तर हे सगळे समानार्थी शब्द आहेत, हे सगळे पाठ करा, परीक्षेत नक्की येतील, चांगली तयारी करा, ऑल the best असं म्हणून ती स्माईल करते, हा व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि मुलांच्या ग्रुपवर हा व्हिडिओ सेंड करते. सखी विचार करते, आता मी येथे तरीसुद्धा मुलांची ट्युशन सुरूच राहील आणि माझं कामसुद्धा सुरू राहील. सखी खूप खुश असते, पण त्याच वेळेस तिच्या मोबाईलवर एका अननोन नंबरवरून चक्क मनस्विनी व्हिलाचे सगळे फोटोग्राफ्स, व्हिडिओज येतात आणि हे सगळं पाहून सखीला जबर धक्काच बसतो. इकडे कान्हा आणि सरकार बोलत असतात. सरकार ही कान्हाला जाब विचारते, मला तर काही कळतच नाहीये, अचानक ही केसी कंपनी कुठून आली आणि या केसी कंपनीने माझ्या कंपनीचे दहा टक्के शेअर्स खरेदी केले, माझे सत्तर एम्प्लॉईज राजीनामा देऊन तेथे गेले, मला या कंपनीचं सत्य शोधून काढावंच लागेल. कोणाची एवढी हिंमत आहे जे सरकारला नडतंय, कोणाची एवढी हिंमत आहे जे सरकारविरुद्ध उभं राहतंय, हे सगळं मला शोधून काढायलाच हवं. कान्हा हा सरकारला काही सांगू लागतो. सरकार मला असं वाटतंय, सरकार चिडून म्हणते, हे गप, मी जेव्हा सांगेल ना बोलायचं तेव्हाच बोलायचं, नाहीतर गप्प बसायचं. त्यामुळे कान्हा गप्प बसतो. तेवढ्यात सखी तेथे येते आणि म्हणते, कान्हा चल माझ्याबरोबर लवकर.
सरकार चिडून म्हणते, आम्ही काहीतरी महत्त्वाचं बोलतोय ना. तर सखी म्हणते, माझं जास्त महत्त्वाचं आहे. आणि ती कान्हाचा हात पकडून त्याला आपल्याबरोबर घेऊन जाते. सरकारला खूप राग येतो आणि ती म्हणते, या सखीच्या मनात काहीतरी चाललंय असं मला का वाटतंय, ही काहीतरी प्लॅन बनवते, मला लवकरच शोधून काढावं लागेल. सखी कान्हाला रूममध्ये घेऊन येते. कान्हा विचारतो काय झालं, तर सखी त्याला हे मनस्विनी विलाचे सगळे फोटोज व्हिडिओज दाखवते आणि म्हणते, कान्हा मला हे सगळे व्हिडिओज आणि फोटोज आले आहेत आणि नक्कीच कुणीतरी आपल्याला काहीतरी सांगू पाहतंय, आपल्याला या ठिकाणी जायला हवं. पहा हे घर आणि फोटोतलं घर सारखं आहे, पत्ता सुद्धा आहे. गौतम हे सगळं लपून ऐकत असतो. तर कान्हा म्हणतो, तुम्हाला असं वाटतंय ना आपण येथे जायला हवं, तर ठीक आहे आपण येथे जाऊया. सखी म्हणते, हो ना, कारण मागील दोन दिवसांपासून असं घडतंय. काल मला घरात तो फोटो सापडला आणि आज मला कुणीतरी अननोन नंबरवरून या घराचे फोटोज आणि व्हिडिओज पाठवले. याचा अर्थ मी या ठिकाणी जावं अशी कोणाची तरी इच्छा आहे आणि मला सुद्धा वाटतंय मी येथे जायला हवं. मी या अननोन नंबरवर कॉलसुद्धा करून पाहिला पण फोनच लागत नाहीये. कान्हा आणि सखी या फोटोकडे या व्हिडिओकडे पाहत असतात. तेव्हा गौतम हे सगळं पाहतो आणि त्याला आठवतं की हे सगळे व्हिडिओज फोटोज त्याने शूट केले होते, या घराचा पत्ता या सगळ्याचे फोटो त्यानेच काढले होते आणि मग हे सगळे फोटोज व्हिडिओज त्याने सखीच्या नंबरवर पाठवले आणि मग त्यानंतर या मोबाईलमध्ये जे सिम कार्ड होतं ते सुद्धा तोडून फोडून फेकून दिलं. म्हणजे उद्या जर सखीला हे सगळं कुणी पाठवलं याचा शोध घेतला गेला तर तेथे गौतमचं नाव येणार नाही आणि कुल्फीच्या जीवाला धोका होणार नाही. हा सगळा प्लॅन गौतमनेच बनवलेला असतो. गौतम मनातल्या मनात विचार करतो, सखी बाळा लवकर या ठिकाणी जा, येथे गेल्यावर तुला तुझी खरी आई सापडणार आहे, तुझं आयुष्यभराचं दुःख एका क्षणात नाहीसं होणार आहे. तो खूप खुश होतो. तर इकडे सखी आणि कान्हा चक्क या मनस्विनी व्हिलाला जायला निघतात. परंतु जाता जाता सखी एक खूप मोठी चूक करते. ती मनस्विनी व्हिलाचा जो फोटो असतो तो चक्क आपल्या बेडरूममधील बेडवरच सोडून जाते. कान्हा आणि सखी हे दोघेही त्यांच्या बुलेटवर बसतात आणि या मनस्विनी व्हिलाकडे जायला निघतात. या दोघांचा प्रवास सुरू असतो. सखीला गौतमने या घराची लोकेशन सुद्धा पाठवलेली असते आणि मॅपच्या मदतीने सखी कान्हाला सांगत असते, राईट घे, लेफ्ट घे. आणि हे दोघेही सरकारच्या या मनस्विनी व्हिलाकडे, जेथे तिने तेजस्विनीला डांबून ठेवलंय, या ठिकाणाकडे निघालेले असतात. म्हणजे फ्रेंड्स, हा या मालिकेतला खूप मोठा ट्विस्ट आहे. जर कान्हा आणि सखीला तेजस्विनी सापडली तर सरकारचा खेळ संपलाच म्हणून समजा. आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. खरंच lapandav ही मालिका दिवसेंदिवस खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे. एकानंतर एक भारी ट्विस्ट येत आहे. आजचा एपिसोड तर भारी होता, खूप मोठा ट्विस्ट आलाय, पण पुढील एपिसोडमध्ये आणखीन मोठा ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की तेजस्विनी ही या मनस्विनी व्हिलामध्ये असेल.
तेव्हा ती विचार करणार की मनस्विनी, तू जितकी पापं केली आहेत ना त्या पापांचं फळ तुला नक्कीच भोगावं लागेल आणि माझी मुलगी सखी मला शोधत शोधत येथे नक्कीच येणार. आणि खरोखर सखी आणि कान्हा या ठिकाणी पोहोचलेले असतील. हे दोघे शटर उघडणार आणि त्यांना समोर तेजस्विनी बसलेली दिसेल. तिला पाहून या दोघांना जबर धक्काच बसेल. पण इकडे सरकार सखीच्या रूममध्ये येईल तेव्हा तिला सखीच्या रूममध्ये बेडवर चक्क हा मनस्विनी व्हिलाचा फोटो पडलेला दिसेल आणि तिला शंका येणार की सखीच्या बेडरूममध्ये हा फोटो ठेवलाय, याचा अर्थ सखीला आपल्या आईबद्दल समजलंय, तिला या घराबद्दल समजलंय, कान्हा आणि सखी नक्कीच या ठिकाणी गेले असतील. त्यामुळे सरकार सुद्धा आपला प्लॅन बदलणार. मग जेव्हा कान्हा आणि सखीने शटर उघडलं तेव्हा खरंच तेजस्विनी तेथे होती का? या दोघांनी तेजस्विनीला पाहिलं का? की मग सरकारला हे सत्य कळलंय की कान्हा आणि सखी हे मनस्विनी व्हिलाकडे जायला निघालेत. मग सरकारने आधीच तेथे आपल्या माणसांना सांगून तेजस्विनीला गायब केलं असेल का? हे जाणून घेणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. पण शक्यता तर तीच आहे की सरकारला जेव्हा हे सत्य कळालं, तिला हा मनस्विनी व्हिलाचा फोटो सापडला तेव्हा तिने नक्कीच आपल्या गुंडांना कॉल केला असेल आणि तेजस्विनीला तेथून गायब करायला सांगितलं असेल. पण जेव्हा कान्हा आणि सखी तेथे पोहोचतील, जर त्यांना दिसलं की काही गुंड एका बाईला येथून घेऊन जात आहे, तर नक्कीच कान्हा आणि सखी आपल्या बुलेटवर या गुंडांचा पाठलाग करणार. मग त्यांच्या हाती तेजस्विनी लागणार का? सरकारचं हे सगळ्यात मोठं सत्य की सरकार ही तेजस्विनी कामत नाहीये, तर ती सखीच्या खऱ्या आईची जुळी बहीण आहे, जी मागील इतक्या वर्षांपासून तेजस्विनी कामत बनून सगळ्यांना फसवतीये, सगळ्यांना धोका देतीये. हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, कान्हा आणि सखीसमोर सरकारचं हे खरं रूप आत्ता येईल की सरकार ही पुन्हा एकदा जिंकणार आणि तेजस्विनीला दुसरीकडे शिफ्ट करणार, डांबून ठेवणार? आणि मग सरकार गौतमचं काय करेल? गौतमला तिने जी धमकी दिली होती की जर तू सखीला काही सांगितलं तर मी तुझ्या मुलीला नाही सोडणार, ही धमकी ती खरी करून दाखवेल का? हे सगळं पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा हे सगळ्यात आधी जाणून घ्यायचं असेल तर एकच काम करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. खूप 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 धन्यवाद.